नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल एक महत्त्वपूर्ण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत एक प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी जारी करण्यात आलेलं आहे. तर त्या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून म्हणजेच NRHM राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या अंतर्गत जे 10 वर्ष कर्मचारी काम केले आहेत कंत्राटी बेसिसवर, तर त्यांना आत्ता जी पदभरती चालू आहे तर त्या पदभरतीमध्ये 30% जागा राखीव ठेवून त्यांना जे उर्वरित पदं आहे तर त्या उर्वरित पदांची या ठिकाणी भरती करण्यात यावी अशा प्रकारचा अध्यादेश कालच्या तारखेमध्ये या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे, कोणता GR आहे, कोणत्या संघटनेची मागणी होती आणि आत्ताची जी पदभरती आहे तर त्या पदभरतीवर नेमका परिणाम काय पडणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका या पदासाठी जर तयारी करत असाल, जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल, आता जर होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्ही पेपर देणार असाल तर तुमच्यासाठी आपण टेस्ट 3सुद्धा कंडक्ट केलेली आहे. त्यासोबतच मोस्ट IMP PYQ question असतील किंवा जे काही महत्त्वपूर्ण क्वेश्चन बँक असेल तर ते क्वेश्चन बँकसुद्धा आपण सेट केलेलं आहे. फक्त 50 रुपयामध्ये तुम्ही Digital JK या प्ले स्टोअरवरून आपल्या ॲप्लिकेशन तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, काल एक महत्त्वपूर्ण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत एक प्रसिद्धीपत्र या ठिकाणी जारी करण्यात आलं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी विषय सांगितला होता की राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या अंतर्गत जे कर्मचारी 10 वर्ष काम करत आहेत, म्हणजे मित्रांनो 14 मे 2024चा जो GR आहे तर त्या GRनुसार शासन निर्णयानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे NRHMच्या अंतर्गत जे कंत्राटी कर्मचारी 10 वर्ष त्या ठिकाणी सेवा दिलेली आहेत तर त्या सेवेच्या अंतर्गत त्यांना आता नव्याने जी पदभरती होणार आहे तर त्या पदभरतीमध्ये 30% जागा राखीव ठेवण्यात याव्या अशा प्रकारचा शासन निर्णय 14 मे 2024 रोजी प्रकाशित झाला होता. तर त्याचा संदर्भ घेता राष्ट्रीय आरोग्य मिशन अभियानाच्या अंतर्गत जी काही संघटना आहे तर त्या संघटनेने माननीय उच्च न्यायालयामध्ये त्यांनी तशा प्रकारचं पिटिशनसुद्धा त्या ठिकाणी दाखल करण्यात आलं होतं आणि त्या पिटिशनमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आत्ता जी महाभरती चालू आहे म्हणजे ग्रामविकास विभाग असेल किंवा आरोग्य विभाग असेल तर त्या विभागामध्ये सुद्धा आत्ता जी पदभरती चालू आहे तर त्या पदभरतीमधल्या जागासुद्धा कोणत्या जागा जे की आरोग्यास निगडीत आहेत अशा जागा संदर्भात 30% जागा राखीव ठेवण्यासंदर्भाचा त्यांची मागणी होती आणि तशा प्रकारचा माननीय उच्च न्यायालयासुद्धा त्या ठिकाणी निकाल देण्यात आलेला आहे. म्हणजे त्या निकालाचा संदर्भ, त्यानंतर 14 मे 2024चा जो शासन निर्णय असेल तर त्या शासन निर्णयाचा संदर्भ आणि जी काही संघटना आहे म्हणजे NRHMची जी काही संघटना आहे त्या संघटनेच्या पाठपुराच्या माध्यमातून आत्ता जी ग्रामविकास विभाग असेल किंवा इतर विभागाच्या अंतर्गत असेल यामध्ये जर कोणत्याही अशा जागा म्हणजे ज्या जागा की आरोग्य विभागाशी निगडीत आहेत तर त्या जागा फक्त 30% जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात याव्या अशा प्रकारचं त्यांचं निवेदन होतं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी तशा प्रकारची भरती करण्यात यावी अशा प्रकारची माहिती होती. तर मित्रांनो, म्हणजे गेल्या महिन्यामध्ये 16 जूनला एक परीक्षा झाली होती आरोग्य सेविका जिल्हा परिषदच्या अंतर्गत आरोग्य सेविका म्हणजे ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत जिल्हा परिषदमध्ये 16 जून 2024 रोजी आरोग्य सेविका या पदासाठीची परीक्षा झाली. तर ही परीक्षा म्हणजे हे जे पद आहे म्हणजे आरोग्य सेविका हे जे पद आहे तर ते आरोग्याशी निगडीत आहे. या कारणाने त्या संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात आला की 16 तारखेला जी परीक्षा झाली तर त्या परीक्षेमध्ये आता 30% जागा या NRHM म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या अंतर्गत जे 10 वर्ष कर्मचारी काम करत होते तर त्यांच्यासाठी 30% जागा राखीव ठेवण्यात याव्या अशा प्रकारची त्यांची मागणी होती आणि तीच मागणी माननीय सर्वोच्च न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल, त्या उच्च न्यायालयाच्या माध्यमातून ती या ठिकाणी मागणी मान्य झालेली आहे. आणि तशा प्रकारचं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून जे काही कालच्या तारखेमध्ये लेटर आहे ते लेटर प्रकाशित करण्यात आले आणि ग्रामविकास विभागाला प्रत्येक जिल्हा परिषदच्या COला तशा प्रकारचं लेटरसुद्धा देण्यात आलेलं आहे की जी 16 तारखेला आरोग्य सेविकाची जी परीक्षा झालेली आहे तर त्या आरोग्य सेविकेच्या परीक्षेचे जे काही तुम्ही आता निवड याद्या तयार करण्याची प्रोसेस करत आहेत तर त्यामध्ये 30% जागा कपात करून म्हणजे जे आता जागा आहे तर त्यापैकी 30% जागा आता कपात करून उर्वरित जागेचा या ठिकाणी निकाल घोषित करण्यात यावा अशा प्रकारचा अध्यादेश कालच्या तारखेमध्ये या ठिकाणी संबंधित सर्व जिल्हा परिषदच्या COना देण्यात आलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, फक्त या GRचा आरोग्य सेविका या पदासाठी या ठिकाणी परिणाम होणार आहे, जे की आरोग्य विभागाशी निगडीत हे पद आहे म्हणून. इतर जे आहेत ग्रामसेवक असेल किंवा इतर जे पद आहे तर त्या पदामध्ये या ठिकाणी परीक्षा तशा प्रकारचा बदल होणार नाही. त्यांनी तशा प्रकारचं स्पष्टपणे सांगितलं आहे की 16 जून 2024 रोजी परीक्षा झालेली आहे तर त्या परीक्षेचा संबंध NRHMच्या या ठिकाणी विभागासंदर्भात असतो किंवा या डिपार्टमेंट संदर्भात असतो, म्हणजे तशा प्रकारचे डिपार्टमेंटल पद आहे, म्हणजे NRHM जसं नर्सिंगचं पद आहे तर तशाच प्रकारचं जिल्हा परिषदेचं जे आरोग्य सेविका आहे तशाच प्रकारची ती नर्सिंगची पोस्ट आहे. तर त्यामुळे 16 तारखेची जी निवड यादी आता तयार केल्या जात आहेत तर त्यामध्ये बदल करण्यात यावा आणि 30% जागा त्यामध्ये राखीव ठेवण्यात यावा अशा प्रकारच्या अध्यादेश त्या ठिकाणी देण्यात आले आहेत आणि त्याच जागेमध्ये या ठिकाणी बदल होणार आहे अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. बरेच विद्यार्थी कमेंट्स करत होते की सर संपूर्ण जागेवर या ठिकाणी परिणाम होणार आहे का, तर दुसऱ्या जागेवर कोणत्याही जागेवर परिणाम होणार नाही. ज्या ज्या डिपार्टमेंटच्या जागा आरोग्याशी निगडीत असतील तर त्या सर्व जागेवर 30% या ठिकाणी जागा राखीव ठेवल्या जातील अशा प्रकारचा या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण आदेश आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबत हे सर्व लेटर म्हणजे जे काही महत्त्वपूर्ण लेटर असेल, कोर्टाची ऑर्डर असेल, त्यानंतर 14 जून 2024चा महत्त्वपूर्ण GR असेल किंवा NRHMचे जे काही महत्त्वपूर्ण त्यांची संघटना आहे, त्या संघटनेची नेमकी मागणी काय होती आणि ती मागणी कशा प्रकारे मान्य झालेली आहे या संदर्भाचा सुद्धा या ठिकाणी पूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केले. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जर तुम्ही ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदासाठी जर तुम्ही आता पेसा क्षेत्रातल्या जिल्ह्यामध्ये जर परीक्षा देत असाल, जर तुम्हाला ग्रामसेवकचे टेक्निकल क्वेश्चन पाहिजे असतील, आरोग्यसेवकची जर तुम्हाला जर क्वेश्चन बँक हवा असेल तर तुम्ही फक्त Digital JK हे ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी 50 रुपयाचं पेमेंट करून त्या ठिकाणी घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.